दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
सरका पत्रकार थोडा मागे सरका, मागे सरका, शिस्तीत पालन करा, मागे सरका. चलो.
शांततेने जायचं आहे आणि पुढची कारवाई सांगितल्याशिवाय कुणीही करू नये अशी असणारी विनंती आहे. या सगळ्याची असणारी काही जणांवरती जबाबदारी आहे, तेव्हा ते व्यवस्थित या ठिकाणची जबाबदारी पार पाडतील असं मी त्या ठिकाणी समजतो. आणि परभणी शहर याची आता शांतता ही आपण ठेवली पाहिजे.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी. सोमवंशी.
कुठल्याही काही गोष्टी तुम्ही त्याच्या जपण्यासाठी, त्याला शहीद म्हणून जपण्यासाठी तुम्ही कराल तर मला फक्त माझ्या जबाबदारी टाका आंबेडकर साहेब, ती पूर्णपणे करून द्यायची जबाबदारी माझी राहील. परत एकदा मी आपल्या सोमनाथ सूर्यवंशीला श्रद्धांजली वाहतो माझ्या कुटुंबाच्या वतीने. तुमच्या मी महाराष्ट्र
वरी वरी उभा राहा, इथं वरी उभा राहा. हो वरी तुम्हाला जाऊ नका माझ्यावर.
हॅलो.
भारतीय संविधानाचं सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी.